शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 22 मे 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, सध्या आज दिवसभरात तुरीला काय बाजारभाव मिळाला, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा. या ठिकाणी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे 70 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,711 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आहे 30 क्विंटल, कमीत कमी दर 10,700 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,071 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,666 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा, आवक आहे 1150 क्विंटलची, कमीत कमी दर 10,300 रुपये, कमीत कमी दर आहे, सर्वसाधारण दर 11,500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो लातूर. आवक आहे 1630 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,490 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 12,100 रुपये आणि कमीत कमी दर 11,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अमरावती, आवक आहे 2490 क्विंटल, जास्तीत जास्त दर 12,100 रुपये, सर्वसाधारण दर 11,800 रुपये आणि कमीत कमी दर 11,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ, आवक आहे 220 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,150 रुपये, कमीत कमी दर 10,850 आणि सर्वसाधारण दर 11,500 रुपये. त्यानंतर नागपूर बाजार समिती, आवक आहे 725 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,315 रुपये, कमीत कमी दर आहे 10,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,850 रुपये. त्यानंतर अमळनेर, आवक आहे 20 क्विंटल, जास्तीत जास्त दर 10,800 रुपये, कमीत कमी दर आहे 10,600 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,700 रुपये. त्यानंतर चाळीसगाव, आवक आहे 29 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये, कमीत कमी दर आहे 9,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका, आवक आहे 65 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,800 रुपये, कमीत कमी दर 10,900 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,350 रुपये. त्यानंतर मलकापूर, आवक आहे 1655 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,175 रुपये, कमीत कमी दर 9,950 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दिग्रस जिल्हा यवतमाळ, आवक आहे 70 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,900 रुपये, सर्वसाधारण दर 11,600 आणि कमीत कमी दर 11,350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर. आवक आहे 370 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,800 रुपये. त्यानंतर वरोरा, आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 9,800 रुपये, जास्तीत जास्त दर 10,524 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,100 रुपये. त्यानंतर नांदगाव, आवक आहे फक्त 18 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये, कमीत कमी दर 9,800 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,950 रुपये. त्यानंतर औसा, आवक आहे 27 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,840 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. आवक आहे 92 क्विंटलची, कमीत कमी दर 10,450 रुपये, सर्वसाधारण दर 10,975 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,500 रुपये. त्यानंतर नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक आहे 94 क्विंटल, कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,160 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,660 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आष्टी कारंजा, आवक आहे 84 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,900 रुपये, कमीत कमी दर 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,650 रुपये. त्यानंतर दुधनी, आवक आहे 550 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,140 रुपये, कमीत कमी दर 11,700 आणि सर्वसाधारण दर 11,920 रुपये. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर, आवक आहे 80 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,871 रुपये, कमीत कमी दर आहे 9,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दर्यापूर, आवक आहे मित्रांनो 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 9,800 रुपये, जास्तीत जास्त दर 12,005 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जालना, तुरीचा वाण पांढरा, आवक आहे 470 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,912 रुपये, कमीत कमी दर 6,600 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, तुरीचा वाण पांढरा, आवक आहे 10 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर माजलगाव, तुरीचा वाण पांढरा, या ठिकाणी आवक आहे 80 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,800 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,500 रुपये आणि कमीत कमी दर 10,560 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शिरूर वैजापूर, आवक आहे 20 क्विंटलची, तुरीचा वाण पांढरा, कमीत कमी दर 9,800 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,365 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देवळा, आवक आहे फक्त 10 क्विंटलची, कमीत कमी दर 9,905 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 950 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.